नमस्कार. तर अलीकडच्या काळात कुस्ती या खेळाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन पूर्णपणे बदललेला आहे आणि त्याची कारणं देखील तशीच आहेत. नुरा कुस्ती, डोपिंग, पैलवान, पालक, VASTAD यांच्याकडून होणाऱ्या कळत न कळत चुका, क्षणिक आनंदासाठी, तात्पुरत्या समाधानासाठी, कमी कष्टात कमी वेळेत भरपूर प्रसिद्धी मिळवण्याच्या नादात शॉर्टकट पकडायचा आणि गैरमार्गाचा वापर करायचा, यामुळं कुस्तीला गालबोट लागण्याची वेळ आलेली आहे. आज बरेच जण बोलतात की कुस्ती टिकली पाहिजे, कुस्ती जिवंत राहिली पाहिजे, लाल माती टिकली पाहिजे, कुस्तीला सोन्यासारखे दिवस आले पाहिजे. हे सगळं बरोबर आहे, पण हे फक्त बोलून चालणार नाही. तर आपण सर्वांनीच आपल्या ऐपतीनुसार कुस्ती या खेळाला योगदान दिलं पाहिजे. तर माफ करा, मी थोडा भावनिक होऊन पोट पोट तिडकीनं बोलून जाईन, कारण त्याचं कारण देखील तसंच आहे. कुणाच्या वैयक्तिक भावना किंवा मन दुखवण्याचा माझा उद्देश नाही, तर मी भावनिक होऊन बोलण्याचं कारण तर मी कोणताही नॅशनल चॅम्पियन, केसरी, नामवंत असा पैलवान नाही. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात मी जन्मलेला माणूस. माझा बाबा देखील एक सर्वसामान्य चटणी भाकरीचा पैलवान होता, तरी पण मला पैलवान केलं. माझ्या दोन भावांना पैलवान केलं आणि मी त्या लाल मातीत वाढलो, घडलो, लढायला शिकलो, संघर्ष करायला शिकलो. म्हणून मी ठरवलं की ह्या लाल मातीसाठी आपण लाल मातीची सेवा करायची, कुस्तीला योगदान द्यायचं. म्हणून मी देखील सन एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत कुस्ती खेळलो आणि लग्न झाल्यानंतर सन दोन हजार नऊ साली बजरंग आखाडा कंसात पैलवानांची अंगणवाडी हा आखाडा मी स्थापन केला. त्यावेळी मला शेजापाजारी, पै पाहुणे, मित्रमंडळी अनेक जणांनी अक्षरशः मला खुळ्यात काढला, नाव ठेवण्याचं काम केलं. हे सगळं डोकं फिरलंय का काय, ह्याला काय अक्कल आहे का नाही, ह्याला मेंदूचा भाग आहे का नाही, राहत्याल्या घरात तिसऱ्या मजल्यावर हुशो आखाडा ह्याच्या बाण कधी आखाडा चालू केलता काय? तर मी त्यांना एक सांगू इच्छितो, माझ्या बाण आखाडा चालू केला नाही, पण मी केला. असा माझ्यासारखा पिंड माझ्या बाबानं घडवला, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी कोण मोठा व्यावसायिक किंवा सरकारी नोकरदार किंवा माझी बॅकग्राऊंड अशी भरभक्कम नाही. मला परमेश्वरानं एक सात आठ कला दिल्यात, त्या कलेवर मी आणि बायको माझ्या संसाराचा उदरनिर्वाह करतो. त्यातून मी लाल मातीची सेवा करत आलेलो आहे. बऱ्याच जणांनी आज मी आखाडा स्थापन करताना मला नावं ठेवली, हरकत नाही, पण त्यांची आज मुलं, नातवंड, परतवंड, पुतणे माझ्या आखाड्यात येतात. चांगली गोष्ट आहे. मला यातून एकच सांगावंसं वाटतं की तमाम कुस्ती शौकीन, पैलवान, वस्ताद, पालक आणि आपल्या सर्वांनीच ह्या कुस्तीविषयी चांगलं प्रबोधन केलं, आर्थिक नसना, मानसिक मानसिक नसना, वैचारिक किंवा या समाजात कुस्तीविषयी आपण जनजागृती केली तर कुस्तीला ह्याच्यापेक्षा देखील अजून चांगले दिवस येतील, सोन्यासारखे दिवस येतील हे मात्र मी ठामपणे सांगू शकतो. आणि पुढील भागात मी नुरा कुस्तीविषयी बोलणार आहे. धन्यवाद. जय बजरंग, जय श्रीराम.